नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत बिग बॉस मराठीमधील असे तीन कलाकार जे सर्वात श्रीमंत आहेत. त्यामध्ये तिसऱ्या क्रमांकावर येते वर्षा उसगावकर. वर्षा उसगावकर यांनी हिंदी चित्रपट आणि मराठी चित्रपट या दोन्ही इंडस्ट्रीमध्ये अगदी चोखपणाने काम केलेलं आहे. त्यांनी हिंदी चित्रपटामध्ये अक्षय कुमार सोबत देखील अनेक चित्रपटामध्ये काम केलेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यांची एकूण संपत्ती आहे पाच कोटी. आणि दुसऱ्या क्रमांकावर येतात अभिजित सावंत. अभिजित सावंत हे महाराष्ट्राचे एक टॉपचे सिंगर असून ते मराठी इंडियन आयडलचे पहिल्या सीझनचे विनर देखील आहेत. त्यांची एकूण संपत्ती आठ कोटी इतकी आहे. आणि पहिल्या क्रमांकावर येतात निक्की तांबोली. निक्की तांबोली ही एक इंडियन ॲक्टर आणि साऊथ ॲक्टर अशी ओळखली जाते. साऊथ इंडियन मूवीमध्ये तिने अनेक पिक्चरमध्ये काम केलेलं आपल्याला दिसून आलेलं आहे. आता ती मराठी मालिकामध्ये देखील आपल्याला दिसून येत आहे. तिची एकूण संपत्ती ही अकरा कोटी इतकी आहे. तर तुम्हाला या तिन्हीपैकी कोणता सदस्य आवडतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा किंवा यांच्यापेक्षा बिग बॉस मधील आणखी इतर कोणता सदस्य आवडतो हे देखील कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.